सोडा गाड्या सोडा.
सेमी सहा मध्ये एकला गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालले. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी तटीची लढत. आड्याल मुंबई, पड्याल कनेरखेड, त्याच्या पड्याल सुंदर. तीन गाड्या आणि तीन गाड्यांचा रणसंग्राम. लढत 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 शेवटच्या क्षणाला लढत चालू. आपण खाली जायचंय. आड्याल्या कडाला होता अटील ड्रायव्हर तामकाड्याचा, पड्याल होता विजू ड्रायव्हर कणेरखेडचा आणि सचिन मामा पिंपोडचा.
सुंदर अशी गाडी पाहिली.
उजवीला पाला चालू शिजनचा पुसेगाव खिंदा केसरीचा मानकरी साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारली मुंबई, बंडाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्याच्या ओढीला पाला स्मित वैभव शेठ पाटील, आनंद शेठ तारेकर आणि सर्वेश पाटील यांचा मानगर पारगाव एक्सप्रेस वादळ. सुंदर गाडी आणली. बारामती तालुक्याचा पट्टा अटील ड्रायव्हर तामखडाकरांनी आणि गाडी फायनल साठी पात्र.